काही वनस्पती या कीटकभक्षक असतात हे ऐकले तर आपल्याला अजब वाटेल, पण खरंच पृथ्वीवर काही वनस्पती कीटक खाऊन जगतात यांची माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या हिरव्या शांत निसर्गात काही वनस्पती अशा आहेत. निसर्गातील एक अद्भुत चमत्कार. जिथे माती पोषक घटकांनी गरीब असते तिथे या वनस्पतींनी वेगळीच युक्ती शोधली. मातीत पोषक घटक नसल्याने जगण्यासाठी त्या किडे पकडून त्यांच्यापासून अन्नद्रव्य मिळवतात. ही आहे व्हीनस फ्लायट्रॅप. पानांवर असलेले सूक्ष्म केस किड्याचा स्पर्श ओळखतात आणि क्षणात पानं मिटतात व किडा अडकतो.
ही आहे पिचर प्लांट. घड्यासारख्या पानांमध्ये गोड द्रव असतो.
याकडे किडे आकर्षित होतात, घसरतात आणि आत अडकतात. सनड्यू चमकदार चिकट थेंबांसह. हे थेंब किड्यांना भुलवतात आणि अलगद पकडतात. किडा पकडल्यानंतर वनस्पती पाचक रस सोडते.
या प्रक्रियेतून नायट्रोजन सारखी आवश्यक अन्नद्रव्य मिळतात.
भारतामध्येही या वनस्पती आढळतात, पश्चिम घाट, आसाम आणि अंदमानमध्ये. या वनस्पती दुर्मिळ आहेत आणि संवेदनशीलही. त्यांचे संरक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. कीटकभक्षी वनस्पती आपल्याला शिकवतात, निसर्गात जगण्यासाठी बुद्धिमत्ता हीच खरी ताकद आहे.